Good morning पोरो,
Good morning sir.
खुश आहेत का सर्व? तुम्ही पेपर सोडवला का रे? मुं- मुंबई पोलीस सोडवला का पेपर? सोडवला का? तुम्ही बघा, ऍज it is जशाला तसे प्रश्न आहेत, आहेत का नाही? खरं सांगा, जशाला तसे आहेत.
सौंदर्याचं पण
आलंय का नाही? उदाहरण घेतलं, पुस्तकेचं सुद्धा उदाहरण घेतलं होतं, विभक्तीवर सुद्धा आलता, वचनावर सुद्धा आलेले आहेत. आ आलते का नाही? म्हणजे आ बघा ना त्यातले. गुड मॉर्निंग सर्वांना. म्हणजे जसं म्हणजे असं मी म्हणत नाही, जसे आपण प्रश्न घेतले जशाला तसा प्रश्न उतर, उदाहरण सुद्धा बदललं नाही का? बदललंय ते बघा ना. आपण एक उदाहरण पाहिलं होतं बघा,
अवघड झालं सर आपलं.
काय झालं आपलं?
जे अवघड घेतलं ते झालं.
अवघड काय घेतलं नाही आपण, सोपंच आहे ते.
अवघड सर म्हणले सर म्हणले सर म्हणले जिथं अवघड जावं पण तिथं सोपं जावं. सोपंच गेलं ना तिथं.
राईट राईट, बरोबर आहे. तुला बरं तेवढंच लक्षात राहिला.
उदाहरण लक्षात राहिलं.
मराठी
हा
आता
बघा रे, प्रश्न काय आलता इकडे लक्ष द्या रे. आपल्याला सुरूच करायचे, पण एक दोन प्रश्न जे आपण घेतले होते बघा. अडोतीसावा प्रश्न आहे बघा मुंबई पोलीस मध्ये, की काय प्रश्न होता? प्लीज बोलू नका कोणी रे. दिलेल्या शब्दाचे म्हणते इथं, शब्दाची म्हणायला पाहिजे होतं. दिलेल्या शब्दाची विभक्ती ओळखा म्हणते. मुंबई पोलीसला प्रश्न आला बघा, बरोबर का? दिलेल्या शब्दाची विभक्ती ओळखा. आणि काय दिलं त्यांनी? पुस्तके, बरोबर का? पुस्त प्लीज इकडे लक्ष द्या. पुस्तके शब्दाची त्यांनी विभक्ती ओळखायला सांगितली. तीन ऑप्शन काय दिले ते बघा, लक्ष द्या. पहिलं ऑप्शन होतं चतुर्थी, बरोबर का? दुसरं ऑप्शन होतं प्रथमा,
आपण
वाचलं बी नाही पुढचं. त्यानंतर होतं तृतीया. ठीक आहे, तू परीक्षेलाच गेला नाहीस हे मला माहिती आहे. त्याच्यानंतर होतं पंचमी. असे ऑप्शन होते, बरोबर आहे का? आता बघा एक लक्ष द्या, मी तुम्हाला असंही म्हणलं होतं याचं सर्वजण असं करणार आहेत की बापा पुस्तके शब्दाची विभक्ती सर्वच्या सर्वजण तृतीया करणार होते, बरोबर का चूक? हो का नाही? तृतीया वाटणं साहजिक बी आहे ना. बरं जाऊ द्या. चतुर्थी होईल का? नाही होणार. अं, पंचमी होईल का? नाही होणार. पण मोस्टली जेवढ्या जास्तीत जास्त लोक तृतीया करणार, पण सांगतो तुम्हाला, ठीक आहे. पण आपण हे पाहिलं होतं का याची विभक्ती काय होती? प्रथमा होती. ऍज it is आपण पुस्तकेच उदाहरण घेतलं होतं, पहा तुम्ही. आणि मग आपण पाहिलं होतं की नामाची एक वचनातील व अनेक वचनातील प्रत्ययरहित रूपे कशात असतात? कशात असतात? प्रथमा विभक्तीत पाहिलं होतं ना. आणि उदाहरण पाहिलं होतं आपण मग एक फूल अनेक अनेक फुले, मग फुलचं अनेक वचन, फुलचं अनेक वचन, मग फुलेची विभक्ती प्रथमा आणि फुलची पण विभक्ती, पण याची तृतीया करा वाटते का नाही? नाही वाटतंय का नाही असं? ज्यांनी केली तृतीया त्यांच्यासाठी सांगायलो. नामाची एक, हे एक वचन आहे ना, आणि हे नामाची एक वचनातील व अनेक वचनातील प्रत्ययरहित रूपे कशात असतात? प्रथमा विभक्तीत असतात. मग फुलची विभक्ती प्रथमा आणि फुलेची पण प्रथमा, आपण पाहिलं होतं ना. तसंच मग एक पुस्तक अनेक अनेक पुस्तके, एक पुस्तक अनेक पुस्तके, पुस्तक एक वचन, पुस्तके अनेक वचन, मग एक पुस्तक अनेक पुस्तके. नामाची एक वचनातील व अनेक वचनातील प्रत्ययरहित रूपे कोणत्या विभक्तीत असतात? प्रथमा. इथं असं वाटतंय का नाही तृतीया करा, तृतीया करा असं वाटतंय का नाही? पण याची विभक्ती प्रथम आहे आणि याची पण विभक्ती प्रथम आहे. लक्षात आलंय का? आणि म्हणून याची विभक्ती काय आहे? पुढे गेलं ते हे प्रथम. विभक्ती काय आहे? प्रथमा. आपण घेतला होता का प्रश्न? एवढाच नाही, मी प्रश्नपत्रिका आता पाहिली, जशास तसे प्रश्न आले बघा, काहीच फरक नाही. याच्यावर एक प्रश्न आला बघा, उंदीर, उंदीर शब्द, उंदीर शब्दाचा काय म्हणते बघा, सामान्य रूप करा. कितवा प्रश्न आहे रे?
गायरांचं आहे ते.
गायरांवर पण प्रश्न आहे याच्यामध्ये,
हो, गायरांवर पण आहे.
सौंदर्यावर पण आहे,
चांदीवर आहे.
चांदणीवर पण आहे. पण पाठ करायची काय गरज आहे का? मला तुम्हाला हे म्हणायचं, आपण काहीतरी त्यातलं पाठ केलंय का? एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे बघा, एकोणपन्नास. दिलेल्या शब्दाचे सामान्य सामान्य रूपाचा योग्य पर्याय निवडा. उंदीर शब्द दिलाय आणि उंदीर शब्दाचा सामान्य रूप करा म्हणाले. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे. उंदीरा का उंदरा? तेच म्हणालो बघा, इकडे लक्ष द्या ना पोरं, इकडे लक्ष द्या ना. हा प्रश्न तेच म्हणालो तुम्हाला मी, हे अरे मी त्याच्यामुळेच प्रश्न घेतला, हे लक्षात घ्या ना. मी काय म्हणालो, घेऊ का नको रे? एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे बघा. दिलेल्या शब्दाचे, प्लीज बोलू नका कोणी रे, दिलेल्या शब्दाचे दिलेल्या शब्दाचे सामान्य रूपाचा सामान्य रूपाचा आपण हे रविवारी प्रश्नपत्रिका सॉल्व घेणार तिन्ही पण सगळ्याच हे करायचं. दिलेल्या शब्दाचे सामान्य रूपाचा योग्य पर्याय निवडा म्हणते. पर्याय तुम्हाला वाटायला हे सोपा प्रश्न सोपा नाही का माहितीये का तुम्हाला सांगतो मी कशामुळे. तर निवडा शब्द दिला उंदीर, इकडे बघा रे, उंदीर शब्दाचं सामान्य रूप करा म्हणते. ठीक आहे, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि पर्याय काय दिले ते बघा, उंदीरा, काही चूक नाही, हे करू शकते बघा एखादं, खरं सांगा अभ्यास असून बी करू शकते का नाही. त्यानंतर दुसरा पर्याय आहे बघा, अरे असा कसा पर्याय दिला रे? आता हे पर्याय कोणासाठी आहे ज्यानं कधीच पुस्तक वाचलं नाही ते म्हणते मी लागू शकतो एखाद्या वेळेस, बरोबर का? याला बी करीन ना ते, का नाही करणार? त्यानंतर तिसरा पर्याय आहे बघा, उंदिरा, उंदिरा. आणि जे वाटत नाही की हे असल ते पर्याय आहे उंदीर. अरे प्रश्न चुकलाय बरं का मात्र, हे हे उंदरा नसन बघा, या हे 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 असं नसन, इकडे पहा हे उंदरा आहे, पण तरी बी एक लक्षात घ्या, नाही नाही पण आता ते याला कन्फ्युजन आहे बरं का, मग आता याला रद्द करता येते नियमान, जर तिथं ड असेल तर चुकलाय ना मग नियमान प्रश्न तुमचा, सगळ्या याच्यात ड आहे का रे? प्रिंट, मग प्रिंट मिस्टेक झाली ती. पण एक लक्षात घ्या, अं, जर ठीक आहे, अं, आपला शब्द आपण पाहिलेलं की सामान्य रूप म्हणजे काय, की नामा सर्वनामाला विभक्तीचा प्रत्यय किंवा शब्द अव्यय जोडताना नामा सर्वनामाच्या अंत्याक्षरात होणारा बदल म्हणजे सामान्य रूप होय. ठीक आहे, तर मला सांगा आपण काय करतो, उंदीर शब्द आहे ना, याला ला प्रत्यय लावून बघा, उंदरा. आपण असं म्हणतो का उंदीर आला? मग जैन पाठ केले का ते उंदीरा, मग उंदीरा करतात. लक्षात घ्या मी काय म्हणतो, जैन पाठ केले ते काय करतात? उंदीरा. पण उंदीरा आहे का? काय आहे मग? उंदरा. उंदराला बी किंवा जमन आणि उंदरा पण चालन, पाहिले का आपण? मग उंदीरा जमन का? विषय संप. उंदीर तर विषय येत नाही की काही सामान्य रूप झालंय का? अं, हे जमल का? बघा किती प्रश्न फसवाय पहा. एकाला पहिली वेलांटी दिली आणि एकाला दुसरी, मग याच्याकडे कोणी पाहणारच नाही. त्याला वाटतं इतक्यातच बघू का आहेत, बरोबर का चूक? मग हे बी नाही आणि हे पण नाही. उंदरा सिंपल आहे. नामा सर्वनामाला विभक्ती प्रत्यय लावून पहा, नाहीतर शब्द घ्यावे लावून पहा. मग ला प्रत्यय घ्या उंदीरला, उंदरा का उंदीरला का उंदीर हा उंदरा ला. मग उंदीरचं सामान्य रूप झालं मग दोन नंबर. ते जर प्रिंट मिस्टेक असेल तर दोन नंबर बरोबर. पण मला काय म्हणायचंय, आपण काय पाठ केलंय का? पण तुम्हाला तरी फसवा प्रश्न आहे, मला हे सांगायचं. बरेच जणांना वाटते ला प्रत्यय लावताना आपण उंदीर हे इथं, मग इथं उंदरा कसं होईल, बरोबर का चूक? मग उंदीराच करतात, त्याच्यात बी त्याला दिमाग लावतात. मग हा इथं पहिली वेलांटी, इथं दुसरी, बघू काहीतरी मग, ठीक आहे. हा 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 मग असा विषय होत आहे. ते हे नाही तर हे करून टाक, पण हे बी नाही, हे नाही, हे नाही आणि आहे दोन नंबर. ऍज it is जशाला तसे प्रश्न आहेत. फक्त मला एकच म्हणायचं तुम्हाला, बॅच म्हणजे आपलीच म्हणून नाही, कुठेही जर लावली तुम्ही तर पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत एकही दिवस क्लास न बुडवता बॅच व्हायला पाहिजे. त्यानंतर नाही केली तरी चालते. गुड मॉर्निंग सर्वांना. रविवारी आपण काय करणार आहेत बघा, तीन प्रश्नपत्रिका आहेत, सगळ्याचं सोल्युशन घ्यायचं आपल्याला. सगळ्यांना सांगितलंय मी, बुद्धिमत्ताचं सुद्धा तीन प्रश्नपत्रिका सोल्युशन होईल, मराठीचं पण होईल, गणिताचं होईल आणि जीकेचं पण होईल. सगळा विषय तिथं तुमचे काय काय प्रश्न आहेत विचारायचे. खुश आहे सर्वजण? वळायचं आपल्या मुद्द्याकडे. पण प्रश्न आहेत का नाही खरं खरं सांगायचं, जशास तसे. गुड मॉर्निंग सर्वांना. मला वाटतं हेच हे आले बघा, अं, शाळा शब्दाचा अनेक वचन, एक शाळा अनेक शाळा. पाठ केलंय का? बऱ्याच हुशारांनी शाळे केलंय,
बऱ्याच जणांनी केलं.
आहे की नाही?
मनुष्य पण एक आलं सर, मनुष्य या शब्दाचं.
मनुष्य आलं का नाही? मनुष्याचं भाववाचक नाम मनुष्यत्व. सौंदर्यावर पण आलाय. सौंदर्य कोण आहे? सौंदर्य भावाचक नाम आहे ना. सुंदर, सुंदर विशेषण ना, आणि सौंदर्य आले का नाही? सौंदर्यावर सुद्धा आपण प्रश्न घेतला होता बघ, घेतला. मनुष्यावर पण घेतलाय, आलेत का नाही? आणि संधीवरले तर एवढे चिल्लर प्रश्न आहेत, पण आपण ते नंतर आपण शिकलो नाहीत ना. आणि सर्वांना गुड मॉर्निंग आणि टाका सर्वनाम.
कशा? तोची विभक्ती काय रे? घ्याचा का प्रश्न? तोची विभक्ती काय बघा, बघा ना काय प्रश्न होता रे? असा प्रश्न होता, तोची विभक्ती सांगा. काय प्रश्न होता सांगा मला. आता ज्यानं तोची विभक्ती सांगितली नाही त्यानं कार्यक्रम सगळा म्हणजे बंद करून दुसरं काहीतरी बघायचं. म्हणजे हा हा सांगा रे, प्रश्न सांगा. किती किती नंबरचा प्रश्न आहे? हा बरं जाऊ दे, इकडे लक्ष द्या रे. तोची विभक्ती काय सांगा चला. नंबर एक प्रथमा घेऊ, नंबर दोन
तो या शब्दाची विभक्ती ओळखा आहे.
तृतीया. तो शब्द आहे का? तो शब्द आहे का? शब्द नाही.
आहे आहे.
आ शब्द आहे ना. सर्वनाम अगोदर कोण असतंय? अरे शब्द आहे ना तो. सर्वनाम शब्द नाही, नाम शब्द नाही, विशेषण शब्द नाही, सर्व कोण आहेत अगोदर? शब्दच आहेत ना. म्हणून तो शब्दाची मराठी भाषेमध्ये एकाक्षरी शब्द आढळतात, सांगितले का नाही? मग एकाक्षरी शब्द आहे, सर्वनाम आहे, पण सर्वनाम अगोदर कोण आहे? शब्द आहे ना. आणि मग तो हे शब्द म्हणले, ते सर्वनाम सुद्धा म्हणले नाही. मग तो या शब्दाची विभक्ती सांगा म्हणजे प्रथमा, तृतीया, अजून एखादा ऑप्शन सांगा रे. षष्ठी सांगणारे म्हणजे एखाद्या याला राईट केला असेल. आणि त्यानंतर चतुर्थी बाई, ठीक आहे, चतुर्थी सांगा. हा तृतीया होईल का? षष्ठी, चतुर्थी, प्रथमा. लय चिलर हे प्रश्नच नाही थोडक्यात पाहायला गेलं तर. कारण बघा ना तुम्ही, याला प्रत्यय लागलाय का? आता काय हुशार म्हणतो ना, तो मध्ये ओ हे ओ प्रत्यय लागला समजा, असे काय असू शकतात, ठीक आहे. पण याची विभक्ती काय आहे? प्रथमा. काय अवघड आहे काय? एक खरं सांगतो मित्रांनो, एक जर बॅच जर व्यवस्थित जर झाली सगळी, किंवा तुम्ही जर हुशार असताल तर लागण्यापासून तुम्हाला कोणीच दूर ठेवू शकत नाही. तुम्हाला अभ्यास भरपूर करायचा पण हा, तुम्ही अर्धा तास अभ्यास करताना म्हणता लागण्यापासून दूर ठेवणार नाही कोणी, तर तसं होणार नाही. ठीक आहे, बरोबर सर, बरोबर, ओके. खुश आहेत अतिशय. नाम टॉपिक, नाम टॉपिक मध्ये आपण काय काय पाहिलं बघा. नामाचे प्रकार, नामाचा लिंग विचार, नामाचा वचन विचार, नामाचे सामान्य रूप, नामाचा विभक्ती विचार, एवढ्या गोष्टी आपण पाहिल्या. पाहिल्या का नाही? आणि आता टाका सर्वनाम.